अध्यक्ष महोदय, ही मागणी गेल्या अनेक वर्षाची, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना हा पुरस्कार द्यावा किंवा भारतरत्न पदवी द्यावी, ही मागणी अनेक वर्षांची आहे. आपल्याला आठवत असेल की दोन हजार पंधरामध्ये स्वर्गीय राजीव सातव यांनी पार्लमेंटमध्ये हा प्रस्ताव मांडला होता. ठीक आहे, तो मांडला त्यांनी, अनेकांनी मांडलाय, पण एक आहे की त्या काळामध्ये आपण पाहिलंय की एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये उत्तर प्रदेशामध्ये एकमेव मिशनरींची शाळा होती मुलींसाठी, पण सावित्री आईंनी आणि महात्मा ज्योतिरावांनी या देशातील तमाम, खरं म्हणजे त्यांचं स्थान मी तर मानतो की देवी देवतांच्या वरचं असं स्थान त्यांनी समाजामध्ये निर्माण केलं. आणि अशा या देशातील अनेक महापुरुष समाजासाठी, समाजाच्या उत्थानासाठी समर्पितपणे काम केलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुलेचं समग्र वाङ्मय आपण नजरेखालून घेतलं तर त्यांची कार्य प्रत्येक क्षेत्राला, शेतकऱ्यापासून, उपेक्षितापासून, समाजातील असलेली विषमतेची भावना नष्ट करायचं काम कोणी केलं असेल ते महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, हे आपल्या सगळ्यांच्या पुढे आहे. हा प्रस्ताव येत असताना आमचे आग्रहाची विनंती आहे की हा प्रस्ताव आपण केंद्र सरकारकडे पाठवणार, पण आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांचं वजन दिल्ली दरबारी प्रचंड मोठं आहे, ते शब्द ते टाकतील ते पूर्ण होऊ शकतो, कारण उद्याचे स्वप्नही त्यांच्याकडे आहेत, ते अनेकांच्या नजर आहेत की तुम्ही तिकडे लवकर गेले पाहिजेत. आणि माझी विनंती अशी आहे की आपण हा प्रस्ताव केवळ पाठवून औपचारिकता नको, तर ह्या प्रस्तावाला, ठीक आहे, भुजबळ साहेब म्हणालेत की महात्मांचं स्थान, कारण त्यांचं महात्मा हे स्थानच, महात्म्य त्यांचं एवढं मोठं होतं, ते मग महात्मा गांधी असू देत की महात्मा ज्योतिराव फुले असू देत, त्याही पलीकडे या महाराष्ट्राच्या मातीमधील जन्मलेल्या या हिऱ्याला हा पुर-, हा सन्मान जर प्राप्त होत असेल तर तो केवळ इथे याला आम्ही पाठिंबा देत असताना तो आग्रहपूर्वक त्यांना, सावित्रीबाई फुलेंना हा आग्रहपूर्वक तिकडे पाठपुरावा करून ते मिळवून द्यावा, अशी माझी या निमित्तानं विनंती आहे अध्यक्ष महोदय.